आमच्या राज्याचे प्रभारी आदरणीय श्री रमेश चेनितालाजी यांचं आज आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि ते आमच्या विधान परिषदेतील सदस्य विधानसभेतील सदस्य आणि जे पराभूत उमेदवार आहेत त्या सर्वांची या ठिकाणी गाठीभेटी घेणार आहेत आणि गाठीभेटी घेऊन पक्षाच जे धोरण आहे त्याविषयी चर्चा करणार आणि ते ठरवणार सृष्टीची चर्चा करून तर त्या निमित्तानं त्यांचं हे आगमन आहे दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष असतील त्याचबरोबर मुंबई अध्यक्ष असतील यांच्या बदली संदर्भात देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत कारण की हा पराभवानंतर ह्या बदल्या केल्या पाहिजे नाही हे तर परिवर्तन नेहमी होत असत आणि निवडणुका झाल्या की पक्षांमध्ये परिवर्तन जे होत असतं त्याला सामोरं जावं लागतं आणि त्याची कल्पना सर्वांना असते काही यात नवीन असल्यासारखं काही मला वाटत नाही आज का आ, काल आम्ही परभणी आणि बीड मध्ये ज्या प्रकारे पोलीस प्रशासन निकामी ठरलं आणि त्यांनी ज्या पद्धतीने परभणी आणि बीड पेटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला त्या संबंधाचे स्थगन सभागृहात लावलेले होते परंतु काल शोक प्रस्ताव असल्या कारणानं ते स्वीकारले गेले नाही आज ते स्वीकारले गेलेले आहेत आज परभणीच्या आंदोलनांवर आणि परभणीमध्ये जी घटना घडली की सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला आणि जी मेडिकल रिपोर्ट त्या ठिकाणी आलेली आहे त्या मेडिकल रिपोर्ट मध्ये सरळ सरळ आरोप केलेले आहेत की मारहाणीमुळे ते मृत्यू झालाय याला सर्वस्वी पोलीस जबाबदार आहेत एवढंच नव्हे तर शांतता प्रस्थापित करण्याकरिता जी शांतता समिती बनली होती त्याचे प्रमुख दलित पॅन्थरचे नेते आणि लोकनायक विजयराव वाकोडे हे जेव्हा सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंत्ययात्रेतनं घरी परतले त्यांना हृदयविकाराचा झटका आला की हे सगळं जे घडत आहे सातत्यानं दहा तारखेपासून ता शांतता प्रस्थापित करायला ते लागलेले होते आणि त्यांचंही नाव आरोपीच्या त्या याच्यामध्ये घातलेलं आहे इतर आरोपी मध्ये तर हा जो प्रकार या ठिकाणी राज्य सरकार करतोय मला वाटतं की काहीतरी आंबेडकरी चळवळीला त्याचं खच्चीकरण करण्याचा सुनियोजित कट या ठिकाणी आखला तर गेला नाही याविषयी चर्चा आज आम्ही करणार दुसरीकडे परभणीच्या आहेत मेडिकल रिपोर्ट खोटी बोलू शकत नाही या ठिकाणी जेव्हा शवविच्छेदन करण्यात आलं गवर्नमेंट मेडिकल कॉलेज औरंगाबाद मध्ये त्या मेडिकल रिपोर्ट मध्ये सरळ सरळ त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की महाराणी मुळे या ठिकाणी मृत्यू झाला तर मला तरी वाटत की त्या जर निष्णात या ठिकाणी मेडिकलच्या ज्ञानी असतील तर त्या बोलत असतील त्याला मी काय म्हणू शकतो अजित पवार नॉट रिचेबल असल्याची चर्चा आहे कालपासून अजित पवार नॉट रिचेबल असल्याची चर्चा खरं पाहिलं ना खरं पाहिलं ना तर मला या लोकांची किव येते हो या ठिकाणी सत्ता पक्ष जो आहे बीजेपीचा त्याला गरजच नाही यांची कुणाची महायुती नावासाठी महायुती आहे यांनी अजूनही विचार करावा ज्या पद्धतीनं यांना वागणूक दिली जात आहे ज्या पद्धतीनं यांचं राज्य मंत्रिमंडळामध्ये मंत्री घेत असताना दि, या ठिकाणी दिवस मोजले जातात त्रास दिला जातो अजूनही खाती वाटप या ठिकाणी नाहीत यावरून यांनी समजून घेतलं पाहिजे की त्यांना यांची गरजच नाही मुळात आणि तरीही ते पडे सत्तेसाठी हपापलेले आहेत आश्चर्य वाटत दबावाचा विषय नाही इथं विषय असतो कि तुम्ही जेव्हा युतीमध्ये असता तर त्या युतीच जे गुंधर्म असतो जो साधर्म भाव असतो तो तुम्ही जोपासता का तर या ठिकाणी कुठतरी न जोपासल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे संबंधितांनी निश्चितपणे या ठिकाणी विचार करावसाहेब